भारताच्या मिशन ऑलिम्पिकला खरं तर मोठा धक्का बसला असं म्हणावं लागेल, कारण कुस्तीच्या अंतिम फेरीत धडक मारलेली कुस्तीपटू vinesh phogat हिच्यावर अपात्रतेची कारवाई करण्यात आली. खरं तर आज अंतिम सामन्यापूर्वी vinesh phogat यांचं जेव्हा वजन करण्यात आलं तेव्हा त्यांचं वजन काही ग्रॅम हे जास्त आढळून आलंय.
सेमीफायनल में हराए वो आएगी.
खरं तर vinesh phogat या 50 किलो वजनी गटातून खेळतायत, मात्र कुस्तीच्या अंतिम फेरीत जेव्हा सामना होतो त्यापूर्वी कुस्तीपटूचं वजन करण्यात येतं आणि वजन केल्यानंतर vinesh phogat यांचं वजन काही ग्रॅम जास्त आढळून आलं आणि यानंतर खरं तर संपूर्ण देशभराला, देशाला मोठा धक्का बसला असं म्हणावं लागेल. माझ्यासोबत कुस्तीपटू, कुस्ती प्रशिक्षक आणि अर्जुन पुरस्कार विजेते Kaka Pawar आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काका, काय सांगाल, ज्यांच्याकडनं आपल्याला खरं तर गोल्ड मेडलची अपेक्षा होती आणि त्यांच्या बाबतीत असा धक्कादायक निर्णय आला, काय वाटतं तुम्हाला?
धक्कादायक निर्णय म्हणजे कसं आहे, आपणाला सगळं आज भारत देश खुशीत होता.
हो, बरोबर.
रात्री रात्री ज्या दिवशी दोन्ही मॅच चालू होत्या, इकडं हॉकी चालू होती, इकडं कुस्ती चालू होती.
बरोबर.
कुस्तीला प्रेम करणारे भरपूर होते, हॉकीला प्रेम करणारे होते, दोघाला टाळ्या वाजवत होते. पण योगायोग ज्या वक्ताला एक गोल त्यांचे दोन झाले हॉकीवाल्यांचे, त्या वक्ताला जरा थोडस आपलं एक गोल्ड मधून आपण बाहेर निघालो असं वाटलं.
बरं,
पण ज्या वक्ताला सेमी फायनल आपण जिंकली कुस्ती, त्या वक्ताला वाटलं की गोल्ड आपण 100% देशाला एक गोल्ड मेडल मिळालं.
आपलंच आहे.
ही सुवर्ण आपणाला ज्या दिवशी सुवर्ण अक्षरात लिहिलं जातं तसं आज असं वाटलं की सुवर्ण आपणाला मिळालं, कशात कशात रूपात आपणाला मिळालं. पण आयुष्यात येऊन परत सकाळी उठल्याच्या नंतर तुरंत दोघा तिघाचे मला फोन आले की कसं काय तुम्हाला मी म्हणलं काय नाही काय नाही. अरे बाबा म्हणले असं असं झालं, काय काय झालं म्हणलं, हे वजन होऊ शकतं म्हणलं, त्याच्यात काय कोणाला म्हणजे अन्याय झालाय किंवा असं नाही, तिला वजन द्यायचं होतं, तिने तेवढंच एक माइंडमध्ये ठेवायला पाहिजे आपल्या डोक्यामध्ये दिमागामध्ये की आपण आज गोल्डसाठी खेळणार आहे. ते गोल्ड आपण आज सकाळी वजन दिलं, संध्याकाळी तिने रिच खाऊन पिऊन आपलं ठीक केलं असतं. पण तिला काय माहिती आता 100 ग्राम आम्हाला माहिती आहे वजन कमी करत असताना काय काय हालत होती. ही खरोखर म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे.
खरं तर ती 50 किलो वजनी गटातून खेळत होती आणि तिचं वजन काहीच ग्रॅम म्हणजे जवळपास फक्त 100 ग्रॅम जास्त आला असं म्हणतात, परंतु इतका फरक पण नाही चालत. कसा असतो वजनाचं गणित, कसं असतं?
वजनाचं गणित करेक्ट वजन असलं तरच चालतं, वजनाच्या पुढे कुणालाही जाता येत नाही. छटाक जरी असलं तरी तुम्हाला ती वजन कमी करूनच आणावं लागतं. त्याच्या पुढे तुम्ही त्याच्या मागे कमी करू शकता, त्याच्याहून कमी झालं तरी चालतं, पण जास्त नाही झालं पाहिजे त्याच्यात.
बरं, ओके, अच्छा,
हा, तिचं 50 करेक्टच पाहिजे होतं, 50पेक्षा छटाक अजून 2 करा 100-200 ग्राम कमी झालं असतं तरी चाललं असतं, पण वाढलेलं बरोबर नाही.
ओके.
म्हणजे
मग आता याला जबाबदार कोणाला राहायचं? कारण ऑलिम्पिक मिशन होतं, तिच्यासोबत भला मोठा भारतीय स्टाफ होता, कोच होते, तिच्या डाएटची व्यवस्था करणारे अजून काही स्टाफ असतील, आणि एवढं सर्व असतानाही अंतिम सामना जेव्हा तोंडावर असतो तेव्हा वजन काय म्हणतो वाढलेलं जातं. मग याला दोषी कुणाला धरायचं, कुणामुळे झालं असं म्हणता येते?
आता दोषी कोणालाच नाही, तिचं ते सर्व खुशीमध्ये आपण सुद्धा रात्री खुशीच होतो ना.
ओके.
खूप आपण असं कसं एन्जॉय केला समजा रात्री आज, पण एन्जॉयचा तिने ते भंग कशामुळे झाला तर ते समजायला पाहिजे. एक माझे एक प्रामाणिकपणाने की असं आहे की दरबारला कसं असतं, वर्ल्ड चॅम्पियनशिपला असू द्या किंवा तुमचं दुसऱ्या कॉम्पिटिशनमध्ये 16च्या वर तुम्ही गेला की त्याच्यात खेळता येत नाही, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या दिवशी वजन द्यावं लागतं.
बरं.
पण त्याच्या आत असेल तर तुम्हाला आदल्या एका दिवसात कुस्ती संपवायची असते त्या दिवशीच.
ओके.
पण त्या दिवशी का संपवले नाही हे मला नाही माहिती कळायला अजून, म्हणजे त्याच्यातून अजून निघेल आपल्याला वरचीवर काय काय झालं कसं झालं ते येईल माहिती पडेल आपल्याला. त्याच्यात त्या नियमामध्ये बसत असेल तर ते चुकीचं आहे.
मला हाच प्रश्न पडला की तिच्यासोबत जो स्टाफ होता त्यांची पण तेवढीच रिस्पॉन्सिबिलिटी होती, कारण खूप मोठी कुस्ती होती ही, संपूर्ण देश त्या कुस्तीकडे डोळे लावून बसला होता. आणि असं असताना तिच्यासोबत जो स्टाफ होता किंवा तिच्यावर ज्यांची जबाबदारी होती त्यांच्या देखील लक्षात कुठं आलं नाही का की हिचं वजन वाढलंय वगैरे असं?
आणि त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं. ते आता कोच करीत असेल पण ते टायमिंग दिलेलं असेल, त्या टायमामध्ये वजन यायला पाहिजे आपलं. तेवढ्यामध्ये तुम्हाला एक तासाचा टायमिंग असतो, तास संपला की तुमचं वजन घेतले जात नाही, ते नियमाप्रमाणे असतं. त्याच्यात कोणावर अन्याय होतोय किंवा कोणावर काय करतंय असं काहीही नाही. तुम्ही जर म्हणला की षडयंत्र असलं, कुणाचं षडयंत्र नाही चालत, कुणाचं काही नाही चालत,
हाच प्रश्न चालला. आपण पाहिलं असेल मागच्या काही महिन्यापूर्वी vinesh phogat यांनी एक आंदोलन केलं होतं सरकार विरोधात, सरकारमधल्याच काही लोकांविरोधात. त्यामुळे कुठेतरी आता एक असा देखील शंका व्यक्त केली जाते काही लोकांकडून की षडयंत्र रचलं जातं, तिला मुद्दा म्हणून बाहेर काढलं जातं असंही म्हटलं जातं. तर असं होऊ शकतं?
नाही होऊ शकत असं नाही. आता सगळ्याच्या मनात तीच भावना आहे, तुमच्या काय आमच्या काय सगळ्याच्या अख्ख्या देशवासीच्या मनात तीच आहे की काहीतरी हिच्यावर षडयंत्र रचून तिच्यावर काय अन्याय केला का, असं होऊ शकत नाही. नियमाच्या पुढे कुणीही जाऊ शकत नाही. राष्ट्रपती जरी आपले गेले तरी तिथं नियमाच्या पुढे कुणालाही काही करता येणार नाही. आपले प्रधानमंत्री जरी गेले तरीही काही होणार नाही, चेंज होणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि कुणी षडयंत्र रचले रचण्याचा प्रश्नच येत नाही. तिच्याच नशिबात नव्हतं म्हणायचं आणि आपण आता आज गच बसायचं पाहिजे.
अर्थात ती फायनलसाठी खेळणार होती, गोल्ड मेडलसाठी खेळणार होती, त्यामुळे एकूण 3 पदक जे असतात. तर आता तिसऱ्या क्रमांकासाठी कुस्ती कोणाची होईल का, ते पदक कोणाला दिलं जाईल?
ते खालून येईल. आता जे आता सेमी फायनल ज्याला हरवलं ती खेळत, तिथं तिचं वजन बसलं असलं तर ते खेळणार.
ओके.
हा, ते त्यांना ते दोघाला तिथं खेळावंच लागणार तुम्हाला.
ओके.
म्हणजे आज फायनल संध्याकाळी ज्याचं वजन बसलं, आता ती आज ज्यांनी हरवलं ना आता मुलगी कुबावालीला, कुबावालीचं वजन जर बसलं तर तिलाही खेळवणार, ती खेळणार तिच्या जाग्यावर.
बरोबर, ती खेळणार. मग काय वाटतं, कारण ही vinesh phogat ही अशी पहिलीच महिला होती जी ऑलिम्पिकच्या अंतिम फेरीपर्यंत पोहोचली होती, त्यामुळे संपूर्ण देशाचं लक्ष ऑलिम्पिककडे लागलं होतं. तिच्या रूपानं कुठेतरी आपल्याला गोल्ड मिळेल असं वाटत होतं. तर हा किती मोठा धक्का आहे भारताच्या ऑलिम्पिकवर.
खूप संघर्ष केला त्या मुलीनं, खूप मोठा संघर्ष. हे पंगाल तिच्या वजनात आली होती, तरुण पोरगी आहे ही, पंगाल आहे ना, ही तरुण पोरगी आहे. तिनं 53 किलो मध्ये तिनं वजन केलं आणि तिनं क्वालिफाय केलं. हिनं क्वालिफाय न झालेला 50 किलोचा वजन गट होतं, तिनं वजन तोडून तिनं 50 किलो मध्ये क्वालिफाय केलं. आणि 50 किलो म्हणजे फायनलला जाणं म्हणजे फार तिचा संघर्ष होता.
ओके.
आणि संघर्ष ती लढत राहिली, सुरूपासून लढत राहिली. संघर्ष ते फेडरेशन संघ संघर्ष केला, सर्व संघ संघर्ष करून सुद्धा आज देवाने तिच्या पाठीशी उभं राहिले नाही, ही सुहृदय.
पुण्याहून किरण शिंदे, Lokmat.com.